मराठा साम्राज्याचा जगात डंका या विषयावर आपण आज भाष्य करणार आहोत. मराठ्यांचं वैभव आता जगभर या ठिकाणी त्याची कीर्ती पसरणार आहे. आणि ती का, तर देशाचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजीराजे यांच्या कर्तृत्वाचा डंका आता साता समुद्रापार जाणार आहे. सगळीकडे याची ख्याती या ठिकाणी होणार आहे, कारण त्यांचे जे पराक्रम आहेत आणि मराठा साम्राज्याचा जो गौरवशाली इतिहास आहे त्याची साक्ष देणाऱ्या 12 किल्ल्यांचा समावेश हा unescoच्या जागतिक वारसा वास्तूमध्ये या ठिकाणी झालेला आहे. अशा प्रकारचा हा बहुमान मिळवणारा हा भारत हा जगातील एकमेव देश या ठिकाणी ठरलेला आहे. महाराष्ट्रासाठी, देशासाठी, प्रत्येक शिवभक्तांसाठी ही गौरवाची बाब या ठिकाणी आहे. स्वाभिमानाचे कवच असलेले हे स्वराज्याचे kille हे आता या ठिकाणी world heritage साइट्समध्ये या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत. मराठी लष्करी वास्तूंचे लँडस्केप या अंतर्गत स्वराज्याची राजधानी रायगड तसेच राजगड, प्रतापगड, साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे महाराष्ट्रातील 11 kille आणि तामिळनाडूतील जिंजी हा किल्ला असे एकूण 12 kille हे unescoच्या या जागतिक वारसा वास्तूमध्ये या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत. तामिळनाडूतला जिंजी हा जरी तो दुसऱ्या राज्यातला असला तरी ते त्या ठिकाणी मराठ्यांचं दक्षिणेकडचं या ठिकाणी ती राजधानी होती. छत्रपती राजाराम हे जवळपास 7 वर्ष या किल्ल्यावर या ठिकाणी जिंजीच्या राहिलेले आहेत. आणि हे जे साम्राज्य आहे, छत्रपती शिवरायांची लष्करी दूरदृष्टी, या किल्ल्यांची अप्रतिम वास्तुशैली आणि मराठ्यांच्या अद्वितीय शौर्याचं जागतिक स्तरावर झालेला हा गौरव हे प्रत्येक भारतीयासाठी एक अभिमानास्पद क्षण या ठिकाणी आहे. जेम्स डगलस हा ब्रिटिश इतिहासकार छत्रपती शिवराय आणि गडकिल्ल्यांचं नातं किती घट्ट आहे यावर लिहिताना असं म्हणतो, या किल्ल्यांमधला माणूस होता, म्हणजे छत्रपती शिवरायांना आवर्जून उल्लेख त्यांनी या संदर्भात केला आहे की शिवराय हे किल्ल्यांमधले माणूस होते, त्यांचा जन्मही किल्ल्यामध्ये झाला, किल्ल्यांना त्यांनी बनवलं होतं आणि किल्ल्यांनी त्यांना बनवलं होतं. तर अशा प्रकारचा हा गौरवोद्गार या ठिकाणी काढतो. तो पुढे असं म्हणतो की हे kille म्हणजे मराठा साम्राज्याची दहशत होती. शिवछत्रपतींच्या स्वराज्याचे उगमस्थळ होते, त्यांच्या युद्धाचा आधार होते, त्यांच्या ध्येयाच्या पायऱ्या होत्या, त्यांचे घर आणि आनंद होते. त्यांनी अनेक kille बांधले आणि ते बळकटही केले आणि त्यांचे संवर्धनही केले. हे आमच्या राजाच्या gadh किल्ल्यावरचं प्रेम हा जेम्स डगलर या ठिकाणी व्यक्त करतोय. इतकंच नाही तर हे kille बांधताना स्वराज्याच्या मावळ्यांनी या ठिकाणी फार मोठी ताकद त्या ठिकाणी लावलेली आहे. आपला घाम त्या ठिकाणी गाळलेला आहे, रक्त आटवलेलं आहे, आपला श्वास त्याने त्या ठिकाणी रोखून धरून अशी अतिशय अभेद्य अशा या तटबंदी या ठिकाणी उभारलेल्या आहेत. आणि या कर्तृत्वाचं unescoकडून या 12 किल्ल्याच्या जागतिक वारसा स्थळाचं नामांकन मिळाल्यानं हे kille आता जागतिक पर्यटन स्तरावर आलेले आहेत. त्यामुळे आपला उज्ज्वल इतिहास हा जागतिक स्तरावर पोहोचण्याबरोबरच पर्यटन वाढ, स्थानिकांना रोजगार निर्मिती आणि या बाबींना चालना मिळत आहे. याशिवाय महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या अर्थव्यवस्थेला चालना देणारी ही बाब ठरणार आहे. प्रत्येक शिवप्रेमींच्या हृदयात अभिमानाचं स्फुल्लिंग पेटवणारी ही घटना आहे. हा केवळ ऐतिहासिक सन्मान नाही तर हे आपल्या स्वराज्याचे साक्षीदार असलेल्या gadh किल्ल्यांचं जागतिक महत्त्व अधोरेखित करणारं एक गौरवचिन्ह या ठिकाणी आहे. आपल्या यामुळं छत्रपती शिवरायांचा इतिहास केवळ आपल्या पाठ्यपुस्तकापुरता मर्यादित न राहता तो जागतिक अभ्यासाचा विषय आता यापुढे बनणार आहे. जेव्हा आपण गौरवशाली मराठा साम्राज्याबाबत बोलतो तेव्हा आपण याचा संबंध सुशासन, लष्करी ताकद, सांस्कृतिक अभिमान, रयतेची काळजी आणि सामाजिक कल्याणावर भर दिला जातो. <clears throat> याशिवाय छत्रपती शिवराय हे कोणत्याही अन्यायापुढे न झुकणारं अशा प्रकारचं व्यक्तित्व ही त्यांची प्रेरणा आजच्या या कृतीने हा दुग्ध शर्करा योग या ठिकाणी घडून आलेला आहे. आणि म्हणून आता unescoच्या यादीमध्ये या ठिकाणी यांचा समावेश झाला म्हणजे संपलं असं नाही, तर आता फार मोठी जबाबदारी ही सुरुवात आहे. आता केंद्र सरकारला, राज्य सरकारला याला मोठा निधी द्यावा लागेल. ज्या किल्ल्यांच्या माची किंवा किल्ल्याचे बुरुज ढासळत आहेत ते आता दुरुस्त करावे लागतील किंवा त्याची डागडुजी करावी लागेल, त्याचं सुशोभीकरण करावं लागेल, कारण जागतिक पर्यटक या ठिकाणी येणार आहेत. एवढंच नाही तर या 12 किल्ल्याव्यतिरिक्त अनेक kille असे आहेत की ते सुद्धा तगडे आहेत आणि ते सुद्धा जागतिक वारसा यादीत आहेत. तर त्यासाठी सुद्धा ते सुद्धा यामध्ये यावे त्यासाठी शासनानं प्रयत्न केला पाहिजे.
जर हे kille पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचे झाले तर फार मोठी प्रगती, फार मोठं चलन यातून मिळणार आहे आणि हा वारसा, ऐतिहासिक वारसा, सांस्कृतिक वारसा या ठिकाणी जोपासला जाणार आहे. म्हणून हा क्षण हा महाराष्ट्रासाठी, भारतीयांसाठी, प्रत्येक शिवभक्तांसाठी अभिमानाचा क्षण या ठिकाणी आहे. आणि यापुढे सुद्धा हे kille unesco च्या यादीतून हटू नये याची खबरदारी सरकारने घेतली पाहिजे, कारण ते त्याची जपणूक या ठिकाणी होणं गरजेचं आहे. आता येणारा काळच सांगेल की आणखी किती kille यामध्ये समावेश होतील आणि जागतिक पातळीवर जागतिक पर्यटकांना आपण कुठल्या सुविधा पुरवू शकतोय किंवा आणखी काय चांगलं करू शकतोय हे येणारा काळ सांगेल. मात्र ही एक अत्यंत महत्त्वाची, अभिमानाची, स्वाभिमानाची, लौकिकाची गोष्ट ही आहे, हे नाकारता येणार नाही.